नमस्कार मित्रांनो. मित्रांनो बघा, आपण आपण सेन्सेक्सचा आपला पहिले स्टॉपलॉस सेल केला होता आपण, जे चौऱ्याहत्तर शंभरचा पुट सेल केला होता तो स्टॉपलॉस हिट झाला. त्यानंतर आपला चौऱ्याहत्तर दोनशेचा पुट सेल केला, तो स्टॉपलॉस हिट झाला, कारण की अचानक मार्केटमध्ये फॉल आलं. त्यानंतर चौऱ्याहत्तर पाचशेचा कॉल आपण साधारण बाय केला होता, त्याच्यामध्ये आपल्याला दोनशे दहाचा स्टॉपलॉस हिट झाला, दोनशे दहा रुपये मायनस आले आपण आपले. त्यानंतर आपण चौऱ्याहत्तर हजाराचा पुट बाय केला होता, त्यानंतर आपल्याला त्या सेल केला होता, त्यामध्ये आपल्याला पाचशे छत्तीसचा प्रॉफिट झालेला आहे. पण त्यानंतर मार्केट कवर व्हायला लागलं म्हणून आपण ते स्टॉपलॉस लावून हिट केलं आणि स्टॉपलॉस असल्यामुळे आपण सेफमध्ये बाहेर पडलो आहे. आपल्याला जास्त लॉस न होता आपण हजार पाचशेच्या लॉसमध्ये बाहेर पडतो आहे. त्यानंतर सात त्र्याण्णव सात त्र्याहत्तर नऊशेचा पुट आपण जो से बाय केला, सेल केला होता आपण, त्याच्यामध्ये सुद्धा काय स्टार्टिंगला थोडंसं चारशे पाचशे प्रॉफिट झालं जसं दिसलं आपल्याला. त्यानंतर परत तो प्रॉफिट होता होता आपल्याला अचानक लॉसमध्ये घेऊन आला, म्हणून आम्ही तो आणि रिकवर व्हायला लागलं परत मार्केट पुन्हा. मार्केट रेंज बाउंडसारखं वा होतं आणि ओपन इंटरेस्ट पुटच्या साईड साईडून जास्त होते, पण अचानक त्र्याहत्तर आठशेवरून तो रिव्हर्स घेतला म्हणून तो आपण स्टॉपलॉस हिट करून बाहेर गेलो. आणि त्यानंतर आपण परत त्र्याहत्तर पाचशेचा पुट पुन्हा सेल केला होता, त्यामध्ये सुद्धा दोनशे त्रेसष्टचं प्रॉफिट आहे, पण स्टॉपलॉस हिट झाला आणि आपण आपले एक सध्या एक एव्हरेज झालेलं आहे सगळं. आणि त्र्याहत्तर दोनशेचा पुट आपण जो सेल केला त्यामध्ये दोनशे शहाण्णवचा प्रॉफिट आहे. असं छोटे मोठे प्रॉफिट काढले आपण, कारण की आपण जास्त रिस्क घेतली नाही. आपण आपल्या एक ठराविक रेंज आहे, त्या रेंजमध्ये आपण जर मार्केट रिव्हर्स घ्यायला लागलं आपल्या विरुद्ध, तर आपण स्टॉपलॉस लावून ठेवलेला असतो वीस पॉईंट पंचवीस पॉईंटवरती, तो हिट झाला की आपण बाहेर पडतो. मग ते प्रॉफिट लॉस आपण त्यामध्ये बघत नाही. आपण सेफ राहणं गरजेचं आहे. आपल्याला मार्केटमध्ये सेफ राहणं फार गरजेचं असतं. त्यानंतर पन्नास हजारचा आपण कॉल बाय केला होता मित्रांनो. कॉल बाय काय केला की मार्केट रिव्हर्सल घ्यायला लागलं आणि त्यानंतर आपल्याला प्रीमियम स्वस्त होते म्हणून आपण एकोणपन्नास सातशे आठशेच्या दिशेने Banknifty होतं म्हणून आपण पन्नास हजाराचा कॉल बाय केला आउट ऑफ मनी. आणि त्यामध्ये झालं कसं की टाईम टेकी जास्त व्हायला लागलं, कारण की सेलर हे फार कमी, सेलर जास्त आणि बायर कमी असं जेव्हा चित्र झालं. त्यानंतर आपल्याला ते पोझिशन स्क्वेअर ऑफ करायला लागली आणि आपण स्टॉपलॉस लावून आपल्याला बाहेर पडावं लागलं. त्यानंतर एकोणपन्नास हजाराचा कॉल आपण बाय केला, त्यामध्ये आपल्याला जरा पंधराशे एकावन्नचं प्रॉफिट कवर झालं. असं आपण प्रॉफिट कवर करत करत आपण तीन हजार चार हजाराचा लॉस म्हणून आपण कवर केले. आणि नंतर आपण अठ्ठेचाळीस हजार नऊशेचा ॲट the मनीचा कॉल बाय केला आणि त्यामध्ये आपण तीनशे सत्याहत्तरचा चार लॉट घेतले तीनशे सत्याहत्तर रुपयाला आणि चारशे पन्नासला आपण सेल केले. साधारण त्र्याहत्तर रुपयाचं आपण मुवमेंट घेतली आणि आपण बाहेर पडलो. तो तीनशे सत्त्याऐंशीपर्यंत जाऊन थांबलेला आहे दिसतंय आपल्याला. पण आपण चार हजार तीनशे पन्नासचा प्रॉफिट बुक केलं आणि याच्यामध्ये बँक निफ्टीमध्ये एका कॉलमध्ये. पण सरासरी आपला जो जुना लॉस होता तो लॉस वजा करता हजार रुपये, दोनशे पन्नास रुपये, हजार रुपये, दोन अठराशे रुपये असं आपण लॉस वजा करता आपल्याला बाराशे तेहतीसचा शेवटला प्रॉफिट दिसतो आहे बघा. रिलीज गेन अँड प्रॉफिट बाराशे तेहतीस रुपये आपल्याला आले. तो आपल्याला चारशे तीनशे रुपये आपला मार्जि सर्व्हिस टॅक्स म्हणजे सर्व्हिस चार्जेस जाणार आहेत बाय सेलचे, जी एस टी वगैरे, त्यांचं जे सगळं G S T service tax वगैरे असतो तो. त्यामुळे आपल्याला त्यातून बाराशे तेहतीस शिल्लक राहते. तर ओव्हरऑल आपण आज प्रॉफिटमध्ये आलेलो आहे. आपल्याला अगोदर आपल्याला अगोदर लॉस होता. आपल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल तर थोडा तुम्हाला बघायला मिळेल की मागच्या वेळेस काय झालं ते. आणि आपण ओव्हरऑल आपण बाराशे तेहतीसच्या प्रॉफिटमध्ये आपण आलो. आणि मित्रांनो, फार एक्सपिरियन्स लागतो ह्या मार्केटमध्ये काम करतेवेळी. आणि एक्सपिरियन्स असेल तर आपण मार्केटमध्ये आपण आपला प्रॉफिट कव्हर करू शकतो, लॉस कव्हर करू शकतो. हे सांगायचं होतं या व्हिडिओतून. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कॉमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. जय हिंद, जय महाराष्ट्र.